आणलीस ना तिला? हा
थांब काय, थांब. अगं थांब, पाणी बघ, तू पाणी पी आधी.
थांब, लात मारील नाही तर.
नाही मारणार.
थांब, तिला पाणी बसतो. धर धर.
पहिला पाणी पिऊ दे, नंतर पेंडे.
त्या निमित्तानं तू लक्षात राहशील, तुला लक्षात मी राहील. कोण आहे तो? पी पाणी पी. तेव्हाच ती मगाशी लगेच बाहेर गेली ती.
तिला आधी पाणी पाज, त्यांना पण पाणी.
हे ह्या ना पाणी
काय भात धरतो का?
जर भोपळी एवढी माजले त्याच्यावर असं भोपळं तरी आलं असतं.
अरे वा, हा.
आले आले पाणी असतो.
काय आहे? काय म्हणतेस?
एवढी माजले भोपळी.
आलं होतं मोपलं.
आलं होतं.
हो ना मे,
हा काढलं.
हो चांगली भोपली ती. हवे ह्याला पाजू मम्मी.
हा नाही पियचा.
हा
हा नाही, त्यांना पाच. जवळ कुठं बाटली त्याच्या?
धर घे,
बाटली जवळ होती.
पी पी पाणी. मला मारतोस ना.
बायको नाही काय रे?
येईल आता.
हो गावाला.
मम्मी का, मम्मी कधी बोलले ती?
काय ए,
परवा बोलले. या तिकडे आले आपल्या या गावाला. घाल तिला पेंड बिंड घाल. हे त्याला पण पाहिजे असेल ना पाणी त्यांना.
कुणाला? तू नाही पियत, बारका पांड्या पितो.
थांब थांब, हा इकडचा पांढरा धर धर तुला. पी पाणी, पाणी आहे बघ त्याच्यात, पी. पितोय तो.
लय पितो पाणी.
हा मला मस्त बरं वाटत असेल तर.
पाणी नको.
तुम्ही रोज नाही पाजत पाणी हिला?
रोज पाजतात गायला वासरांना.
पिऊ दे चल. त्याला पण ठेवू काय त्या?